कोणत्याही एका पॅनमध्ये पाणी गरम करत ठेवायचं, त्याच्यामध्ये आपले खायचे साधे घरात असतात ते कच्चे शेंगदाणे ते टाकायचे. पाणी चांगलं उकळायला द्यायचं. शेंगदाणे उकळून घ्यायचे चांगले, अधनामधनं झाऱ्याने हलवून घ्यायचे, उकळायला द्यायचे, चांगले उकळून घ्यायचे. अजिबात कच्चे ठेवा म्हणजे असेच सोडायचे नाही, उकळायचे छान पाणी. जसजसं शेंगदाणे उकळायला लागतात ना तसतसे ते वर यायला लागतात. सुरुवातीला शेंगदाणे खाली असतात तळाला आणि तिथून मग ते जसे तयार व्हायला लागतात म्हणजे समजायचं की ते आता उकळले, रेडी झाले काढण्यासाठी, तर ते वर यायला लागतात. संपूर्ण शेंगदाणे वर यायला द्यायचे असे छान. जे तयार होतात ते तयार व्हायला द्यायचे आणि जे तयार होऊन झाले त्यांना वर यायला द्यायचे. छानपैकी व्हायचे, रेडी करायचे. मी त्यात प्रयोगासाठी काही काजू पण टाकले आहेत. जसजसे शेंगदाणे तयार होतात तसतसे साईड साईडने लक्षात घ्याल की ते वर यायला लागले आणि उकळत आहे. शेंगदाणे पण उकळून उकळून वर येत आहेत. काय करूया, उकळून वर आलेले जे काही दाणे आहेत त्यांना आपण बाजूला करूया, मग ते काजू असो किंवा आणि काय असो. आता हे ठेवायचं कुठे आणि झाराच का, त्यातलं पाणी नितळायला पाहिजे म्हणून मी झारा घेतलाय. आणि आणि हे ठेवायचं कुठे तर एका सुक्या कपड्यावर, पाणी संपूर्ण नितळून जाईल असे आपण त्यांना सुकवायचे. म्हणजे एखाद्या कपड्यावर घेऊनच त्यांना आपण पाणी टिपून घ्यायचं, नथिंग एल्स. सगळे बाकीचे पण आपण उकळून घेऊया व्यवस्थित. गॅस टर्न ऑफ केलेला आहे आणि आता आपण हे सगळे दाणे जे आहेत ते उकळून तयार झालेले आहेत, त्यांना आपण असेच सुकायला सुक्या टॉवेलवर घेतलेले आहेत. एकूण एक दाणा असा छान हे करून घ्यायचा. एकूण एक दाणा टॉवेलवरती पसरला पाहिजे आणि तो चांगला कोरडा व्हायला पाहिजे, ह्याकडे लक्ष द्यायचं. त्याच्यासाठी टॉवेलनी त्याला पुसून घ्यायचं, व्यवस्थित कोरडे करून घ्यायचं. सगळे दाणे जेवढे सुके करता येतील तेवढे सुके झाले पाहिजेत, पण रगडून रगडून साफ सुके नाही करायचे, व्यवस्थित ड्राय फॉर्ममध्ये आपल्याला घ्यायचे आहेत ते.
आता तुम्ही नोटीस करू शकता की हा एकूण एक शेंगदाणा छान सुकलाय. हा काजूचा जो गर आहे ना हा ड्राय झालाय. हे दोन पाच मिनिटाचा प्रोसेस आहे. दोन पाच मिनिटं पाण्यामध्ये उकळले, दोन पाच मिनिटं सुकवले, बाकी काही वेगळं करायचं नाही. जे पॅन मी आणि जो झारा मी घेतलेला होता तोच झारा आणि तेच पॅन मी घेतलेला आहे, धुवून घेतलंय. आता त्यांना मी ड्राय करतोय. सुकलं की पुढची प्रोसेस करूया. तोवर हे सगळं सुकले आहेतच, छान अगदी व्यवस्थित सुकले आहेतच. तुम्ही नोटीस कराल तर आता मी यात मीठ घेतलंय. हे मीठ आपल्याला गरम व्हायला द्यायचंय, चांगलं गरम होऊ द्यायचं. मीठ बऱ्यापैकी गरम होऊन झालं की त्यामध्ये आपण ते सगळे जे ड्राय आपण सुकवले, उकळून सुकवलेले शेंगदाणे आहेत ते आपण सोडणार आहोत. जे काही आपण भाजलेले काजू आणि शेंगदाणे आहेत ते आपण यात सोडत आहोत. तुमचा अंदाज बरोबर आहे. आपण जो पदार्थ प्रयत्न करत आहोत तो पदार्थ आपण सर्रास बाजारातून विकत घ्यायला जातो. अनहायजेनिक पद्धतीने तो बनवलेला असतो. म्हणजे कोण पायाने धुतात, तर कोण घाणेरड्या गटाराच्या पाण्याने धुतात, तर आणि काय काय आजारी माणसं किंवा वाईट पद्धतीने घाणीच्या ठिकाणी केलेले पदार्थ असतात. सहज घरच्या घरी सोप्या पद्धतीने करता यावं आणि तुम्हाला त्याचा एक चांगला आस्वाद घेता यावा, आपल्या मुलाबाळांना आपल्या कुटुंबियांना चांगले पदार्थ खाऊ घालता यावे म्हणून माझा हा एक साधासा प्रयत्न आहे. तुम्ही हा पदार्थ घरी करून बघा, तुमच्या लक्षात येईल की खारवलेले शेंगदाणे आपल्याला बाजारातून विकत आणण्याची काहीच आवश्यकता नसते. ते आपण घरातच व्यवस्थित स्वच्छ आपण आपल्या घरातच बनवता येऊ शकतात आणि त्याचा आस्वाद घेता येऊ शकतो. त्याच्यासाठी अधिकचे पैसे द्या आणि घाणेरडी वस्तू घरात येऊन खा ह्याची काही आवश्यकता नसते. हे असं चांगले भाजून घ्यायचे. हे भाजत असताना महत्त्वाची टीप म्हणजे गॅस हा स्लो ते मीडियम एवढाच फास्ट असावा आणि यांना काळं किंवा ब्राऊन व्हायला द्यायचं नाही, यांना लाईट ब्राऊन हलक्या गुलाबी रंगावरच भाजून घ्यायचं, एवढंच लक्षात घ्यायचं. टक टक आवाज यायला लागतो, शेंगदाणे तयार झाले आहेत, ह्या रंगावर शेंगदाणा तयार झाला हे लक्षात घ्यायचं.
जितका वेळ आपल्याला दुकानात जाऊन शेंगदाणे विकत घ्यायला लागतो, म्हणजे खारे शेंगदाणे, तितक्याच वेळामध्ये आपण घरात स्वच्छ शुद्ध पद्धतीने कसलीच काळजी न करता खात्रीशीर खारे शेंगदाणे घरात बनवून खाऊ शकतो. आता या शेंगदाण्यांना आपण एका जाळीच्या सहाय्याने मीठ चाळून घ्यायचं आहे. म्हणजेच काय, तर सरळ आपल्याला ओतायचं. त्याचा आवाजच तुमच्या लक्षात आला असेल की त्याचा आवाजावरूनच तुम्ही समजला असेल की याचं बघा, काजू पण बघा अगदी कुरकुरीत झाले, छान वाजतायत बघा, खळखळतायत. त्याच्या आवाजावरूनच तुम्ही समजला असाल की हे किती सुंदर तयार झाले. मीठ चाळून घ्यायचं, त्याचा आवाज बघा, खारे शेंगदाणे तयार. बाजारात जाल का घरी बनवाल, ऑप्शन तुम्हाला दिला आहे. काजूही बनवू शकता, बदामही बनवू शकता, काहीही अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आता तुम्हाला मी दाखवणार आहे खारा शेंगदाणा खरोखरच तयार आहे का. तर हे बघा, त्याचा साल बघा कसं कागदासारखं निघालं, पटापट अगदी तयार शेंगदाणा व्यवस्थित. गरम आहे पण थंड झाल्यावर काय मजा येईल तुम्हाला लक्षात येईल. बघा, सालावरूनच तुम्ही समजू शकता की हा कुठल्या लेवलनी तयार झालेला सुंदर आहे. हे बघा. <laughs> धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.